नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचं पण आपलं शूटिंग वगैरे एकदम आवरलेलं आहे आणि आज आता आपण जेवायला आलेलो आहे लक्ष्मी हॉटेल. हे पण त्यांचंच हॉटेल आहे, Lakshmi hotel family garden restaurant. आणि हे कुठे आहे तुम्हाला सांगतो, त्यांच्या हॉटेलच्या पुणे हायवे रोडलाच आहे, पुणे नाशिक हायवेला त्यांचं हॉटेल तिथे समोर आहे एक.
पुणे हायवे रोड. नाशिकला जातानी.
हो का, इथे एक लक्ष्मी आहे, म्हणजे हॉटेल लक्ष्मी तिथे एक आहे. त्यानंतर हे एक. आज आम्ही इथं जेवायला बसलेलो आहे.
हे
आज काय असेल?
आज काय असेल तुम्ही सांगा. एकदम मस्त मस्त जेवण आहे,
कडक
बघा,
कडक विषय इकडे डायरेक्ट.
कडक विषय एकदम.
लय भारी, लय भारी.
हे बघा, इथं पण एकदम व्यवस्थित. तो कालचा आपण
आज आपण डायरेक्ट मस्त असा बाईक घेऊयात.
स्टार्टरला खरंच खूप भारी. आज पण वेगळीच टेस्ट.
ही टेस्ट बघ रे, एवढी टेस्ट आवडली फार का काट काट तोडून खाऊ राहिला पोरे.
आकार दिलाय त्याने पूर्णपणे असा गोल.
घ्या घ्या मस्त, आता खायला बसा तुम्ही मस्त पैकी. हे बघा, हे हॉटेल लक्ष्मी एकदम मस्त आहे मित्रांनो. Hotel Lakshmi family garden restaurant, Nashik Pune highway, Channapuri. कसं होतं स्टार्टर? हा कडक, मजा आली की नाही?
एकच नंबर. डायरेक्ट हवा होती भावा, डायरेक्ट हवा टाईट.
शेजवान चटणी तर दाबू दाबू खाल्ली आम्हाला, तिखट लागली पण दाबू दाबू खाल्ली आम्ही. त्या खाकरेसोबत शेजवान चटणी लय भारी लागते. हा
कडक लागत होती भावा डायरेक्ट.
हा, काय म्हणते ऋतू? एकदम मस्त ना?
हॅलो,
कसं होतं स्टार्टर?
हा बोल ना.
भूमी खूपच मस्त.
अरे मोबाईल स्विच ऑफ होता, तिथं कुठे चार्जिंगला जागा आहे. आता हॉटेल आलोय, आता जेवण करतोय.
हे बघा, सकाळपासून वहिनीचा फोन आता शिकायला, पण इथं नेटवर्कच नाही.
अरे इतक्यात मोबाईल खोललाय मी. अरे तिकडे ब्लॉक चालू आहे. हा
काय काय बोलताय वहिनी? स्पीकरवर टाक एकदा.
एक मिनिट.
चांगलं बोला म्हणा.
हॅलो, हा बोल ना.
या ठिकाणी भाऊचं पाणी पाणी झालेलं आहे. कधी येणार आहे घरी पिके भाऊ सांगा. अहो वहिनी, आता आम्ही जस्ट जेवण करतोय, पिके भाऊला घरी सोडतो लवकरच जेवण झाल्यानंतर. चन्नापुरी घाटात आहे.
ऐका ना वहिनी. हा हा, ऐका ना, आम्ही पहिला शूट झाला आमचा, नंतरून आम्ही पिंपरीमध्ये गेलो होतो शूटला. तिथं आहे ना रेंज नव्हती, अजिबात रेंज नव्हती, सगळ्यांचे फोन बंद होते.
हे असतं बायकोचं प्रेम भावा.
त्याच्यामुळे आहे ना हे झालं, त्याच्यामुळं
धाक धाक.
धाक धाक पण आहे, ते तर आहेच.
त्याच्यामुळं हा.
कडी लावून भांडत नाही, पण कपडे तर धुते.
नाही नाही.
नेटवर्कच नव्हतं पेमगिरीत, नेटवर्क नव्हतं म्हणून विषय झालाय भावांना.
हॅलो
पेमगिरीत नेटवर्क नव्हतं म्हणून विषय झालेला आहे.
हॅलो,
कडी लावून भांडे नाही तर कपडे तर धुते बाबा.
कोण अश्विनी? आलो ना मग मी.
तर बघा, आलो ना बाबडी.
अश्विनी कोण? आणि थांबणार आहे का आज?
फॅन लाव की वहिनीला गरम होत.
हा, बरं आलो मी, आलो मावशी, थांबा मग.
ऋतू गरम होत आहे का? थंडी वाजते.
1-1.5 तासात आलो.
आलो आलो, एकच दीड तासात जेवण करतो मस्त आणि येतो.
आता जेवण करतो.
हा हा, सोडतो म्हणा. हा विनू सोडल म्हणा.
नाही नाही, तुम्ही खा.
ओके पिके भाऊ.
हा हा.
हा, काय काय बोलले अजून? भरपूर काय बोलले वहिनी, विषयच नाही.
आजच फोन करणे.
चला आता बघा परत डिश आलेल्या आहे आपल्या. आता परत स्टार्टर पण येईल. स्टार्टर म्हणतो, जेवण येईल आपल्याला. काय काय सांगितलेलं आहे बघू आपण.
ये बाबा टेन्शन दिलेलं आहे.
कसं होतं लेक्चर? ठीक आहे भाऊ, लेक्चर कसं होतं? बेकार, डायरेक्ट टरकली होती.
जर का पाहिलं ना बायकोनी व्हिडिओ विषय.
हा विषय बघणारच आहे बाबा, विषयच नाही.
मी सांगितलं ना तरी. लेक्चर बी.
हा विषय कोण. चला मित्रांनो, आता आपलं प्लेट तर आलेलं आहे.
सागर इकडे उजव्या हातात आहे ना इकडे. अरे खरंच आहे, इकडे मला बोलायची
तर आता इथं सेवाच लय भारी हो.
बोलायचं नाही, निवांत नाही या ना, खरंच आहे.
पीके भाऊ 2च मिनिटं. इथं खरंच सेवा खूपच भारी आहे. या हो, हा.
अच्छा है यार, आगे मेरे मौत का तमाशा देखने. अच्छा है यार, ये देख,
अच्छा अच्छा, बोल बोल भावा, तू बोल. पीके भाऊ एकदा होऊन जाऊ दे.
ये देख मेरी डिश, ये देख तेरी डिश, बता इसमें से मेरी कौन सी है, तेरी कौन सी है? देने देने वाले ने कुछ फर्क नहीं किया तो तू कौन होता है साला फर्क करने वाला? अच्छा है.
<laughs> तर मित्रांनो या ठिकाणी आपलं पार्सल आलेलं आहे आणि पार्सल मध्ये हे सॉरी जेवण आलेलं आहे. आणि जेवणात काय काय बघा, मस्त स्पेशल नान रोटी बनवलेली आहे आपण.
भाजी कसली त्यांनाच विचार, म्हणजे ते व्यवस्थित सांगतो.
हा
अरे तिकडे तिकडे घे, तिकडे घे.
हो, एकदम मस्त गरम गरम
मस्त.
डायरेक्ट जा.
त्यांना भाजी विचारा ना, नाव विचारा त्यांना.
काय कोणसी भाजी आहे?
पनीर अंगारा.
पनीर अंगारा, एकदम मस्त पनीर अंगारा आलेला आहे या ठिकाणी.
माझ्या दिलाय.
ऋतू जाळाला बघून बेली. <laughs> खूपच मस्त.
हे दुसरं एक आलं बघ.
त्यानंतर आणखीन एक पनीर अंगारा, जाळ नुसता जाळ. हो आमचा सागर भेला ना.
मी माझे सगळे लाईफचे प्लॅन सांगितले असते तुला डायरेक्ट एक दिन.
सागर
नाही,
डालो डालो मुंह में डालो उसके.
फोकस गोल पे चाहिए.
गरम गरम खाता.
माझं पण तेच आता टोलपेच्या.
हम्म.
डायरेक्ट मागे सरकतोय.
नुसतं तगडा करायचं ना गेम आता.
मागे सरकला होता भावा, खरं सांग हा.
हा, सरकलो होतो ते तोंडाला आग लागली होती माझ्या.
एकदम मस्त. हे बी पनीर अंगारा ना?
हा, पनीर अंगारे.
पनीर अंगारा एकदम मस्त, खूपच मस्त.
थांबा, शेकोटी घेऊ द्या मला. ए, शेकोटी घेतोय मी विनू, शेकोटी शेकोटी घेतो.
हा शेकोटी काय करावं, फुल कॉमेडी, मजाच मजा. हाय प्रथमेश सर, आज पनीर अंगारा आलेला आहे या ठिकाणी, एकदम फुल एन्जॉय करायचं आहे.
हाय.
हा सागर, पनीर अंगारा
हो. डेकोरेट केले त्यांनी, फोटो घेत आहेत.
इसको क्या बोलते हैं भैया जी? हाँ,
व्हेज पिस्ता, व्हेज पिस्ता करी भावा.
वेज पिस्ता, वेज पिस्ता करी. तर खूप आज नवीन नवीनच खातोय बुवा आपण, विषयच नाही.
हा, मग सकाळपासनं.
आज सुरुवात करायची. मी पण बसलोय इथं, सॉरी बसलोय म्हणतोय. चालू आहे सगळ्यांची, चालू आहे गडबड जेवण करायचं.
बढ़िया था वहाँ भी मेरे को कल बढ़िया ही लगा, लेकिन ये उससे ज्यादा लगा क्योंकि ऐसी चीज है, ये मैंने बहुत होटल पे खाया है लेकिन मैं खाता नहीं था, वो अच्छा लगता ही नहीं था.
हा एकदम मस्त, आपके पास एकदम मस्त आहे.
कडक
आपण एकदम खाकरा जो खाल्ला आम्ही तो खरंच खूप भारी होता. ते पीके भाऊ सांगत होते आता. हा पीके भाऊ, खाकरा खरंच खूप भारी होता ना?
कडक
आता पनीर अंगाराची भाजी कशी आहे लगेच टेस्ट करून सांगायची तू, लाईव्ह लाईव्ह.
लाईव्ह डायरेक्ट विषय रे.
हा
वन सेकंड, हा डायरेक्ट विषय. हा थोडासा कांदा,
हा
सुपर
सुपर, विषयच नाही, मस्त ना.
कडक
ऋतू तू खाल्लीस का बरं? एकदा इकडे बघ, कशी भाजी, मस्त.
एकच नंबर.
हा ओके.
अरे वा माऊ, भाजी कशी पनीर अंगारा?
मस्त.
भूमी कशी भाजी?
एकदम छान आहे.
विषयच नाही ना.
नाही, अजिबात नाही, नाद नाही करायचं.
अरे बाबा या ठिकाणी
एकच नंबर आहे पनीर अंगारा.
हा सागर काय म्हटलंस?
एकच नंबर आहे बोललो.
एकच नंबर पनीर अंगारा. कृष्णा काय म्हणतो मग?
भावा एकच नंबर फार.
भारी ना भाजी.
एकच मस्त.
है ना?
काय म्हणतो सर?
व्हेज पेशावरी नाही का? व्हेज पेशावरी.
व्हेज पिशाबरी,
पेशावरी आणि हे पनीर अंगारा.
व्हेज पिशावरी पनीर अंगारा. ओके.
Butter naan.
मटर, हा मटर नान, butter naan, butter naan या मटर नान उसको क्या बोलते हैं?
Butter naan, butter naan.
Butter naan, butter naan.
Butter नान ना, हमें वही बोला, मुझे लगा मटर हो, मटर बटर एक ही होता है ना, अलग है क्या?
नहीं नहीं नहीं, अलग है.
ओके ओके. हा एकदम मस्त बटर नान रोटी आले नाही,
किसको भी क्या भी एकच नंबर भाजी दोन्ही पण, अजिबात तिखट नाही.
अजिबात तिखट नाही. आपण सांगितलंच होतं तिखट नाही, एकदम मीडियम, एकदम व्यवस्थित, खरंच खूप मस्त. चला आता मी पण खाऊन घेतो मस्त पैकी. खरं तर मित्रांनो आता मी टेस्ट करतोय, तुम्हाला सांगतो हा टेस्ट कशी करून.
तुझं आहे का विनोद दादा? माझं कुठे मग? आम्ही राहिले.
एक नंबर, डायरेक्ट विषय गोल. आज काहीतरी पनीर अंगारा खाल्ल्यासारखं झालं. इथून मागं मी पनीर अंगारा 2-3 वेळेस खाल्लेलं आहे, पण टेस्ट कुठंच लागली नाही मला. या हॉटेलला एकदम बेस्ट टेस्ट लागलेली.
हा, मी पण खाल्ला होता, अजिबात छान नव्हता. आपण त्याला गेलतो नाही का?
हा, आपण भंडारदराला गेलतो तिथे पण नव्हता आवडला आपल्याला.
हा, अजिबात नव्हता.
आम्ही मागं आहे ना किती दिवसापूर्वी गेलो होतो, आता मागं भंडारदराला गेलो आम्ही पूर्ण फॅमिली, तिथे आम्ही पनीर अंगारा खाल्ला होता, पण बिलकुल नव्हता आवडला. भूमीनेच खाल्ला होता, आम्ही त्यावेळेस नॉनव्हेज खाल्लं होतं. पण आता एकदम मस्त पनीर अंगारा आहे.
ते दुसऱ्या कसं गोल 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 करून देते फक्त, आणि पनीरचा एक तुकडा असतो.
आणि थांबा 2 मिनिटं, दुसरी पण भाजी चेक करून सांगतो मी तुम्हाला. नान रोटी पण एकदम मस्त. एक मिनिट थांबा,
आपण डायरेक्ट शेजारी बसतो भाऊ.
ही भाजी पण सुपर्ब आहे.
ये भले भले तुमचे.
वाव.
विषयच नाही, डायरेक्ट विषयच नाही, एकदम मस्त.
मस्त डायरेक्ट.
एकदा नक्की ट्राय करा. हा ऋतू,
त्यात यायला जायचं सर.
तू तर भाजीमध्येच गुंग झाली. <laughs>
मला एवढं जेवण आवडलंय ना का बापरे बाप.
बस रे बस, आता विषयच नाही. खरंच मित्रांनो खूपच भारी.
आता डायरेक्ट विषय असा आहे भावांनो, आता मी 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 व्हिडिओ काढू शकत नाही,
एक जणांना
हा
कारण मला पण खायचं खूप आवडतंय मला हे डायरेक्ट, त्याच्यामुळं.
मी मम्मीला पण खूप जेवण आवडलं असतं हे.
खरंच मम्मीला पण खूप जेवण आवडलं असतं. आणि आम्ही काल पण मम्मीला मिस केलं, आज पण मम्मीला मिस केले. विषय काय आहे, मम्मी नाही. <laughs> काय नाही, एकदम मस्त. आता जेवण करून घेऊ आम्ही, भेटू तुम्हाला परत. हा, आपण परत आपले दोन कार्यकर्ते राहिलेले आहेत, त्यांना विचारू पहिलं. आज सुनील भाऊ आपल्या सोबत आहे नवीन. सुनील भाऊ, हॉटेल टेस्ट कशी आहे भाजीची?
टेस्ट कसं
हा
आवाज
छान. अरे वा वा. ओमकार सर, टेस्ट कशी आहे? मस्त ना? एकदम तिखट नाही काय नाही, एकदम ओके.
एकदम सॉफ्ट भावा, एकदम मस्त.
प्रथमेश भाऊ एकदम मस्त.
सगळ्यांना आवडलेलं आहे अशा तऱ्हेने.
या ठिकाणी सगळ्यांना आवडलेली भाजी. हा आपला सागर पाटील राहिलाय. कशी सागर भाजी, मजा येते का जेवायला? अशा वातावरणात का नाही मजा येणार तुम्ही सांगा. चला आता मी पण खाऊन घेतो.
थंड थंड वातावरणात गरम गरम जेवण, मजाच वेगळी भावा.
थंड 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 वातावरणात गरम गरम जेवण एकदम मस्त.
गरम गरम जेवण.
आता एकदम मस्त शेवभाजी बोलवलेली आपण. शेवभाजी पण एकदम मस्त आहे. हे बघा परत शेवभाजी आली.
और सर नाम
और दाल तडका राईस. हा एकदम मस्त. कसं वाटतंय?
वा, डायरेक्ट विषय खोल भावा.
<laughs> विषय कोण ना, एकदम मस्त जेवण हो राहिलं बाबा. मला तर असं मजावर राहिली. आता डाळ भात खायची इच्छा आहे माझी लई. सगळ्यांचं मस्त चालू आहे.
मला तर लवकर तिखट लागतं. तिखट नाही तशी भाजी, पण मला तिखट लागली. बाकी कोणाला लागली का बघा. कोणालाच नाही, मलाच तिखट लागलेली. हाय.
मस्त एकदम.
मस्त आहे का? ऋतू, तुला काय डाळ भात खायचा?
डाळ भात खायचंय ना.
बर बर, येतो डाळ भात आता, भेटेल तुला डाळ भात. बघा, या ठिकाणी भरलेली बादली म्हणजे आपली दाल तडका
विनू भाऊ मला
आलेली आहे. हा राईस एक येऊ राहिलाय लगेच भाऊ. डाळ तडका आलेला आहे एकदम मस्त. ऋतू, तुला घ्यायचा का डाळ तडका?
मग.
आवडतो का तुला? मला तर लय आवडतो, विषयच नाही. चला, आता डाळ तडका खाऊया आपण. हे बघा, मी घेतलेला आहे भात आणि आता डाळ तडका टाकतोय, तेच टाकून द्या मस्तपैकी शोर करतात. हे बघा, दिसतंय तुम्हाला एकदम मस्त शोर करतात. काय म्हणतो, मिरच्या खायच्या का तुला? नाही. ही कोणती कोल्हापुरी मिरची ना भाऊ? बेडगी, बेडगी मिरची.
त्याच्यामध्ये वारं कितीतरी बोल.
विनू भाऊ, जर ही जर मिरची खाल्ली ना भावा.
ही?
हा.
हा.
मिरची खाऊन दाखवायची चॅलेंज कोण करतो दोघांमधले?
मीच करतो भावा.
साई, साई.
का?
नको.
मी नाही खाऊ शकत.
नाही नाही, खा धर.
हा, तू जर मिरची खाल्ली ना तर भाई डायरेक्ट बिल पे करणार आहे.
2000. काय?
तू तिकडे काय पाहतो? हा.
खाऊ का?
हा.
खाऊ का?
घे बाबा.
एवढी तिखट नसते.
धर.
मी सगळ्यांना घरी घेऊन जाईन.
मला नाही खायची, कॅन्सल भावा.
का बर, का आलं?
गोड आहे ना?
सकाळी काय होणार आहे ते, म्हणून तो नाही बोलतो.
लय गोड आहे.
बरोबर बोललेलं आहे.
त्याला माहिती आहे.
पिके भाऊ, मिरची खाऊन दाखवा. मिरची खा.
दादा.
मी
तिखट आहे का? नाही आहे तिखट.
परत एकदा.
तिखट नाही आहे ते ना, असे भातात खायला माझे चुरून.
परत एकदा खाऊ का?
चुरून खायला माझे. काय खायचा विचार कोणाचा बघतोय का?
सागर भाऊ.
माझा आहे विचार.
बोलू राहिलो.
मिरची खाणार मिरची?
नाही दादा, लांबूनच बाय बाय.
तुम्ही खाऊन दाखवा ना तुम्ही.
मी खाई.
मित्रांनो, आता आमचं एकदम मस्त जेवण झालेलं आहे. तुम्ही हॉटेल बघू शकता एकदा, हॉटेल लक्ष्मी फॅमिली गार्डन रेस्टॉरंट. खरंच खूपच मस्त जेवण झालेलं आहे.
माझ्या पोटा सुद्धा एक फुगलंय भावा, इतकं जेवलोय मी, माहितीये का?
एकदम मस्त जेवण झालेलं आहे. चला तर आपण आहे ना एकदा साहेबांना भेटूया. खरंच खूप भारी जेवण झालं आपलं इथं.
सांगूया ना भावा, जेवण कसं होतं.
एकदम क्वालिटी होतं आणि काय आता विषयच नाही. नमस्कार सर.
यांनी पण एकदम मस्त आपल्याला सेवा दिलेली. धन्यवाद दादा, धन्यवाद.
वो खाना अच्छा था, एक नंबर खाना था. क्या खाना था यार, एक नंबर. आप ही वो सेवा है ना, मतलब आप जल्दी जल्दी ला के देखते वो भी एक नंबर.
नक्की नक्की. सेवा.
भाऊ, मला हिंदी जास्त, सर्व्हिस एक नंबर होती.
सर्विस सर्विस एकदम मस्त. हा
नहीं, उससे भी अच्छा ये है कि इतने प्यार से परोसा उन्होंने.
हा, एकदम प्यार से.
हा, हे पनीर अंगार काय भारी दिला बाबा, एक नंबर.
चला तर आपण आहे ना साहेबांना भेटूया. हे नमस्कार. तर मित्रांनो, हे हॉटेलचे मालक आपण काल त्यांना पण भेटवले, त्यांचे तुम्ही मोठे बंधू ना, मोठे बंधू. आणि एकदम मस्त जेवण झालेलं आहे दादा, खरंच खूप भारी वाटलेलं आहे तुमच्यापाशी जेवण करून. आणि आपलं हे लोकेशन काय एकदा सांगशाल का?
चंदनापुरी घाट,
हा
तामकड्याजवळ, पुणे नाशिक हायवेपाशी.
हा, इथे त्यांचे दोन हॉटेल आहे, एक इकडे एक लक्ष्मी हॉटेल आहे आणि तिथे समोर पण लक्ष्मी हॉटेल आहे. हे दोन दोन हॉटेल. संदीप, ते दाखव एकदा हॉटेल एक्झॅक्ट समोर, आणि तिकडे पण समोर समोरच आहे. आणि जेवण एकदम हा
ते एक लक्ष्मी हॉटेल आहे आणि इकडे पण लक्ष्मी हॉटेल आहे.
आणि खरंच खूप मस्त जेवण झालं. परत पुढच्या वेळेस नक्कीच येऊ आपण. धन्यवाद. चला.
हो, एक खरंच लय भारी जेवण होता, एक नंबर.
हा,
तो पनीर अंगार असा लागत होता ना, रा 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 रा, एक नंबर.
लय भारी, खरंच खूपच मस्त. काय नाही विषय, नक्की भेटू आपण परत. चला येऊ दादा. चला मग काय आता ऋतूचं काय चालू आहे बघूया आपण. ऋतू जेवण केलं ना मस्त, तिला इतकी थंडी वाजायला लागली ना. कुठे गेली ती? हे बघा, हे बघा. हा, इतकी थंडी वाजायला लागली ना, इतकी थंडी वाजायला लागली ना ऋतूला. तेव्हा का ऋतू तिथं. ए ऋतू, झालं फिरून तुझं? हा, एवढी थंडी वाजू राहिली तुला. खरंच खूपच मस्त.